नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये uddache papad कसे बनवायचे ते पाहणार आहे. तर आज मी तुम्हाला दोन किलोच्या प्रमाणामध्ये हे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी रेडीमेड मसाल्याचा वापर करून दाखवलेला आहे. तर यामध्ये दोन प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. तर या डाळी वापरल्यामुळे एकदम पापड खमंग आणि खुसखुशीत पांढरे शुभ्र अगदी तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुमचे पापड सुद्धा अगदी मस्त चविष्ट असे होतील. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ एक एक किलोच्या प्रमाणामध्ये दोन किलोचं प्रमाण वापरून यामध्ये मसाला किती घालायचा किंवा तो कोणता घालायचा हे सगळं या रेसिपीमध्ये मी दाखवलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. पीठ मळण्यासाठी काय करावं, ते कसं मळावं किंवा चिकट होऊ नये म्हणून काय करावं, यामध्ये अशा बऱ्याच टिप्स सुद्धा दिलेल्या आहेत, त्याचा सुद्धा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी सुरू करण्या अगोदर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. दोन किलोचे पापड करण्यासाठी इथे मी दोन किलो दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. एक किलो मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ. आणि एक किलो मुगाच्या डाळीसाठी आणि एक किलो उडदाच्या डाळीसाठी दोन पॅकेट पापड मसाला घेतलेला आहे. दोन पॅकेट म्हणजे हे शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे, तर दोन किलोसाठी दोनशे ग्रॅम एवढा मसाला आपल्याला लागणार आहे. तर इथे मी एक किलो मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ असं प्रमाण घेतलंय. असं प्रमाण घेतल्यामुळे पापड एकदम मस्त होतात. तर आपल्याला या डाळी पुसून घ्यायच्या आहेत. अजिबात धुवून न घेता या डाळी एका सुती कपड्यावरती घालून पुसून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला चाळणीने चाळून घ्या, म्हणजे यातला सगळी धूळ जी असते ती निघून जाते आणि नंतर एका सुती कपड्यावरती घालून ही डाळ पूर्णतः पुसून घ्यायची आहेत. या डाळीवरती केमिकलयुक्त पावडरही लावलेल्या असतात, म्हणून ही डाळ अशी पुसून घ्या, म्हणजे व्यवस्थित आपली या डाळी तयार होतील. कीड लागू नये म्हणून अशा केमिकलयुक्त पावडरी याच्यावरती लावलेल्या असतात. या दोन्ही डाळी आपल्याला अशा पद्धतीने चांगल्या पुसून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली उडदाची डाळ पुसून झाली. आता आपण मुगाची डाळ सुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थित पुसून घेऊयात. दोन्ही डाळी पुसून झाल्यानंतर एका पाटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही ज्या भांड्यात दळून आणत असाल त्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या. एकत्र करून अशा व्यवस्थित या मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मिक्स डाळीचे पापड केल्यानंतर पापड एकदम खमंग खुसखुशीत चवीला एकदम मस्त लागतात. आता ही डाळ आपण गिरणीतून दळून आणूया.
डाळी गिरणीतून दळून आणले. आता आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. एका किलोसाठी एक ग्लास पाणी असं प्रमाण मी घेतलेलं आहे. नंतर परफेक्ट पाणी आपल्याला किती लागणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगेन. तर या पाण्याला हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये हा papad मसाला घालायचा आहे. इथे मी दोन्ही पॅकेट या पाण्यामध्ये घातलेले आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला आता ढवळून घ्यायचं आहे आणि या मसाल्याला हलकीशी उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजेच यामध्ये जो पापड खार असतो किंवा मीठ असतं ते पूर्णतः विरघळलं पाहिजे, तरच आपल्या पिठामध्ये हे पाणी पूर्ण मिक्स होईल आणि चहू बाजूने व्यवस्थित मसाला सुद्धा लागला जाईल. आता हलकीशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण थंड करून घेतल्यानंतर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला एका पाटीमध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेल लावून घेतल्यानंतर आपल्या हाताला आणि पाटीला सुद्धा जास्त पीठ चिकटत नाही. उडदाचं पीठ खूप चिकट असतं म्हणून ते हाताला आणि ज्या भांड्यामध्ये आपण मळतोय त्याला सगळं लागलं जातं. तर इथे मी थोडंसं पीठ बाजूला ठेवलंय. आपण papad लाटण्यासाठी या पिठाचा उपयोग करणार आहोत. तर हे आपलं मसाल्याचं पाणी छान थंड झालेलं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. सुरुवातीला एकदम सगळं पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्ध पाणी मी घालून घेतलं आणि हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाल्याचं जे पाणी आहे ते पूर्ण अगोदर घालून घ्या आणि नंतरच दुसरं पाणी लागत असेल तर यामध्ये घालायचं आहे. तर हे पाणी पूर्ण सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चहू बाजूने हा सगळा मसाला पसरेल किंवा या पिठामध्ये मिक्स होईल. तर इथे मला आणखी पाणी लागणार आहे, तर मी आणखी थोडंसं पाणी घालते आहे. तर इथे हे पाणी घालून व्यवस्थित आपण याचे गोळे मळून घेऊयात. तर टोटल मला अडीच ग्लास पाणी लागलेलं आहे, म्हणजेच जवळजवळ एका किलोसाठी एक ग्लास आणि थोडंसं वरती लागतं. तर इथे मी असे छोटे छोटे गोळे मळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने छोटे गोळे मळून घेतल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला मळता येतात आणि छान असं हे पीठ आपल्याला चुरता सुद्धा येतं. तर हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर यानंतर हे गोळे आपण एका ताटामध्ये बाजूला काढून ठेवूया, म्हणजे एक एक गोळा आपल्याला छान मळता येईल त्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि या गोळ्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता हाताला आणि पाटीला सुद्धा मी तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे हाताला सुद्धा पीठ जास्त चिकटलं नाही. तर आता आपण परत एकदा हाताला आणि या पिठाला थोडंसं तेल लावून परत छान असं मऊ असा गोळा तयार करून घेऊयात.
पाटीला सुद्धा थोडंसं तेल लावून घेतल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला मळता येतं. तर हे छान असं मऊ आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. खूप पीठ असं राहिलं तर ते नंतर पापडामध्ये व्यवस्थित दिसत नाही किंवा ते पापडामध्ये दिसून येतं, त्यासाठी असं मऊसूत पीठ मळून घेणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे गोळे असे मऊ करून घेऊया. आणि आता आपल्याला हे गोळे मळून झाल्यानंतर एका कॅरी बॅगमध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून हे पीठ आपलं सुकणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळे गोळे असे मळून घेऊया आणि नंतर सगळे गोळे आपण या कॅरी बॅगमध्ये घालून ठेवूया. अशी गाठ मारून घ्यायची आणि पॅक करून ठेवायचं आहे. आता हे पीठ आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे असं पॅक करून ठेवा. आणि आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय, इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. पीठ आपलं छान रात्रभर भिजलेलं आहे, त्यामुळे पापडसुद्धा आपले मस्त होणार आहेत. तर सुरुवातीला या खलबत्त्याला मी तेल लावून घेते, कारण हे पापडाचं पीठ आहे ते खूप चिकट असतं, त्यामुळे हे या खलबत्त्यामध्ये चिकटून बसतं, त्यासाठी अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ कुटून घ्यायचं आहे, म्हणजे चेचून घ्यायचं आहे. तर पहिल्या बायका किंवा पहिलं जेव्हा आपण आम्ही पापड करायचो त्यावेळेस असं हे पीठ छान कुटून घ्यायचो, त्यामुळे पापड एकदम खुसखुशीत व्हायचे, खायला सुद्धा एकदम मस्त लागतात, अगदी तोंडात घालताच विरघळतात असे पापड होतात. तर अशा पद्धतीने हे सगळं पीठ कुटून घेणं खूप गरजेचं आहे. तर मी हे सगळं पीठ अगोदर कुटून घेते आणि हे सगळं पीठ कुटून झाल्यानंतर आपल्याला एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवायचं आहे आणि नंतर थोडासा त्यातला गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला पापड करण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. त्यातलं थोडंसं मी पीठ काढून घेतलं आणि याचे आता आपण गोळे तयार करून घेऊया आणि उरलेलं जे पीठ आहे ते परत आपल्याला कॅरी बॅगमध्ये घालून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ अजिबात सुकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. याचा असा असा रोल करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हे कट करून घेऊयात. तर दोरा घेऊन सुद्धा तुम्ही याच्या गोळ्या तयार करून घेऊ शकता किंवा चाकूने सुद्धा याच्या गोळ्या व्यवस्थित करून घेऊ शकता. तर आज मी इथे चाकूने कशा गोळ्या करायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपला हा छानसा रोल तयार झालेला आहे. असा एकसारखा रोल केल्यानंतर एकसारख्या गोळ्या सुद्धा तयार होतात. तर याच्या आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही, असे मीडियम साईजचे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण याचे पापड तयार करून घेऊयात. पण हे गोळे तयार केल्यानंतर एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवायचे आहे, म्हणजे ते अजिबात सुकणार नाही. जर हे गोळे सुकले तर पापड बाजूनी चिरतात. त्यासाठी हे एका पातेल्यामध्ये घालून ठेवा किंवा एका कॅरीबॅगमध्ये घालून ठेवा. तर आता मी तुम्हाला एक पापड लाटून दाखवते. इथे मी हे जे सुकं पीठ ठेवलं होतं त्यामध्ये ही हा गोळा घोळवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याचे पापड लाटून घ्यायचे आहेत. इथे मी सुरुवातीला तुम्हाला दोन पापड लाटून दाखवते. बाकीचे पापड मी माझ्या जावांसोबत करणार आहे. आम्ही सगळ्याजणी मिळून एका तासाभरामध्ये दोन किलोचे पापड करून काढतो आणि अशा पद्धतीने आपण पापड करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय आणि इथे छान असा पापड आपला तयार झालेला आहे. अगदी पातळ आणि मस्त पापड आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय. खूप मोठ्या गोळ्या मी केलेल्या नाहीत कारण मीडियम साईजचे पापड मला आवडतात म्हणून मी मीडियम साईजचे पापड करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय मस्त पापड आपला तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे पापड सुद्धा करून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला दुसरा पापड सुद्धा लाटून दाखवते. इथे आपले सगळे पापड लाटून झालेले आहेत. आता मी एक इथे कापड टाकलेलं आहे, सुती कापड टाकायचं आहे आणि ते घरामध्येच टाकायचं आहे. फॅन खाली तुम्ही थोडा वेळ हे पापड वाळवून घ्या किंवा फॅन न चालू करता सुद्धा हे पापड लगेच सुकतात. एवढे पातळ छान असे पापड आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय. खूप मोठा फॅन लावला तर हे पापड लगेच गोळा होऊन बसतात. त्यासाठी न फॅन लावता सुद्धा तुम्ही हे घरात सुकवून घेऊ शकता. आता हे पापड आपल्याला फक्त सुकेपर्यंत घरात ठेवायचे आहेत. तर हे पापड मी छान सुकवून घेतलेले आहेत. एक तास हे पापड मी सुकवून घेतले. आता दुसऱ्या बाजूने हे पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक तासभर हे पापड छान सुकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने हे पापड आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत आणि नंतर हे पापड आपल्याला एकावरती एक घालून गोळा करून ठेवायचे आहेत. तर दोन तास झाल्यानंतर हे पापड मी एकावरती एक असे ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने केल्यामुळे अजिबात हे पापड गोळा होत नाहीत. तर किंवा गोळा झाल्यानंतर जेव्हा आपण हे एकावरती एक ठेवतो तेव्हा ते चिरतात किंवा तुटतात. तर हे अशा पद्धतीने थोडेसे ओलसर असतानाच गोळा करून ठेवायचे. नंतर काय करायचं, अशा पद्धतीने सगळे गोळा झाल्यानंतर याच्यावरती असंच हे कापड झाकून ठेवायचं आहे. असे एकावरती एक थोडेसे ओलसर असताना ठेवल्यानंतर अजिबात गोळा होत नाही, म्हणजेच श्रिंक होत नाहीत. तर हे रात्रभर मी असंच झाकून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र हे उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि आता आपल्याला दोन तास तरी हे पापड उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत. उन्हामध्ये वाळत घातल्यानंतर हे पापड छान डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि मी तुम्हाला आता एक पापड तळून दाखवते. तर इथे तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे. पापड कधीही तळताना मीडियम तेल गरम करून घ्यायचं, खूप कडक करायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला पापड झालेला आहे, एकदम मस्त फुललेला आहे. किंवा तुम्ही पाहू शकताय पापड तेलामध्ये घातल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र असा दिसतोय. मस्त पापड खुसखुशीत झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने मी थोडेसे तळून दाखवले. तर इथे आपले हे पापड तुम्ही पाहू शकता. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर एकदम असा खमंग खुसखुशीत असा पापड झालेला आहे. घरच्या घरी मस्त पापड तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकताय अगदी तोंडात घालताच विरघळणारे असे पापड आपले तयार झालेले आहेत. मस्त असे पापड तयार झालेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आणि या हे पापड तुम्ही असेच डब्यामध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, छान टिकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.